नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण या ठिकाणी जे आपले विविध पोर्टल आहेत त्या पोर्टलचे जे password आहेत ते reset कसे करायचे याबाबत जाणून घेणार आहोत. आपण बऱ्याचदा वेगवेगळ्या पोर्टलवर काम करतो आणि हे काम करत असताना कधी कधी आपले जे password आहेत ते आपल्याकडून चुकून आपण विसरतो किंवा नेमकं कोणत्या पोर्टलचा कोणता password ठेवला हे आपण विसरून जातो किंवा कधी अन्य कारणामुळे आपलं लॉग इन होत नाही. तर अशा वेळी आपलं जे पोर्टलचा password आपण reset कुठून करून घेऊ शकतो हे आज आपण समजून घेणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा जे आपण पोर्टल पाहणार आहोत ते म्हणजे school पोर्टल. आता school पोर्टलवरती आपण काम करत असतो तर आपली जी वेबसाईट असणार आहे school पोर्टलवरची ती education.maharashtra.gov.in ही आपली वेबसाईट आहे. आणि तिथे आपण जर पाहिलं, जर तुम्ही जर मूळ education.maharashtra ह्या वेबसाईटवर गेला तर तिथे आपण वेगवेगळ्या पोर्टलवरती जाऊ शकतो. जसं की school पोर्टल आहे, स्टुडंट पोर्टल आहे, त्याचप्रमाणे mdm आहे आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्यासाठी जे लागणारं पोर्टल आहे, हे सगळे पोर्टलला आपण त्या education.maharashtra.gov.in इथून जाऊ शकतो. संच मान्यता पोर्टलला सुद्धा आपण तिथून जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला तिथे जाता येतं. तर ही आपली वेबसाईट आहे. त्याच्यानंतर आपण कोणत्या लॉग इनचा password reset करणार आहोत तर मुख्याध्यापक लॉग इन, HM log इनचा. जर आपल्याला HM log इनचा password reset करायचा असेल तर तो कुठून reset होईल, तर तो होईल क्लस्टर लॉग इनवरून. जे केंद्र प्रमुखांचं लॉग इन असेल तिथून आपल्याला आपल्या school पोर्टलचा password reset करता येईल. मुख्याध्यापकांना त्यांचा मोबाईलवरती फॉरगॉट password करून पण करता येतो, पण जर त्याने नाही झाला तर तुम्ही वेअर टू reset इथे जे मी म्हटलेलं आहे कुठून तुम्ही करू शकता, तर क्लस्टर लॉग इन म्हणजे तुमच्या केंद्राचं जे लॉग इन असेल त्या लॉग इनचं तुम्हाला school पोर्टलला लॉग इन करायचं आहे. डिफॉल्ट password काय असणार आहे त्याचा, तर डिफॉल्ट password या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेला आहे guest123 मग उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅश हा आपला डिफॉल्ट password असणार आहे. केंद्र प्रमुख लॉग इन वरून जेव्हा password reset होईल तेव्हा तुम्ही तो बदलून घ्यायचा आहे school पोर्टलला आणि नवीन जो password तुम्ही तयार करणार आहात त्या password ने तुमचं लॉग इन होणार आहे. आणि जर समजा केंद्र प्रमुखांचंच लॉग इन होत नसेल तर क्लस्टर password सुद्धा reset करता येतो. त्यासाठी BO लेवलला म्हणजे school पोर्टलचंच जे BO level असेल त्या लॉग इनद्वारे क्लस्टरचा password reset करता येतो. तर अशा प्रकारे आपल्याला school पोर्टलचा password reset कसा करायचा हे समजलेलं आहे. आणि school पोर्टलचाच password हा संच मान्यता पोर्टलला चालतो, तोच password आपला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या पोर्टलला सुद्धा चालतो. त्याच्यामुळे हे सगळीकडे हे password सेम चालत आहे, त्याच्यामुळे हा password खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर आता आपण पुढचं पोर्टल बघूया.
यानंतर आहे संच मान्यता पोर्टल. तर ह्याची सुद्धा वेबसाईट तीच आहे, education.maharashtra, फक्त पुढे ऑब्लिक करून संच. आता हे मी डायरेक्ट URL दिलेला आहे. मी जसं तुम्हाला मागाशी सांगितलं की education.maharashtra ह्या वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला हे जे वेगवेगळे पोर्टल आहेत तिथे आपल्याला जाण्यासाठी लिंक असते, त्या लिंकला क्लिक करून आपण जाऊ शकतो, किंवा हे जरी तुम्ही टाईप केलं तरी तुम्हाला संच मान्यता पोर्टलवरती जाता येणार आहे. तर इथे सुद्धा आपण HM log in म्हणजे लॉग इन लेवल HM log इनचा जर password reset करायचा असेल <clears throat> तर आपण तो कुठून करू शकतो? तर हे सुद्धा cluster log in of school portal म्हणजे संच मान्यतेला तुम्हाला password reset करायचा नाहीये, तुम्हाला password हा school पोर्टललाच reset करावा लागेल, school पोर्टलला चेंज करावा लागेल. इथे मी लिहिलेलं आहे संच मान्यता पोर्टलवर password reset होत नाही, तो school पोर्टलवर reset करून मग नवीन तयार केलेला जो password असेल त्याने तुम्हाला संच मान्यता पोर्टलला लॉग इन करता येईल. सेम प्रोसेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेसाठी सुद्धा असणार आहे. जर तिथेही लॉग इन झालं नाही तर तुम्ही school पोर्टलला password चेंज करा आणि मग संच मान्यता आणि मुख्यमंत्री सुंदर शाळेसाठी तुम्ही वापरू शकता. म्हणजे इथे तुम्हाला reset वगैरे काही होणार नाही, हे सगळं school पोर्टलला चेंज होईल, तिथूनच तुम्हाला संच मान्यतेला सुद्धा तो password चालणार आहे. त्यानंतर आहे स्टुडंट पोर्टल, जे आपले education मधले जो पार्ट आहे education डॉट म्हणजे युडायसचं स्टुडंट पोर्टल हे वेगळं, SDMS UDISE ते वेगळं आहे आणि त्यालाच इंटिग्रेट केलेलं जे student.maharashtra जे आहे हे आपलं स्टुडंट पोर्टल, याचा जो password आहे हे लॉग इन लेवल आपले मुख्याध्यापक जर आपल्याला पाहिजे असेल आणि त्याचा password reset करायचा असेल तर तो कुठून reset होईल, तर BO level of student portal. म्हणजे जर तुमच्या शाळेचा password विसरलेला असाल किंवा लॉग इन होत नसेल आणि तो reset करायचा आहे तर तुम्हाला काय करावं लागेल, student.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट आहे म्हणजे स्टुडंट पोर्टल, या स्टुडंट पोर्टलचे BO लेवलच्या लॉग इनद्वारे तुम्हाला या ठिकाणी शाळेचा password reset करता येईल. तर तो password असणार आहे guest123 उद्गारवाचक चिन्ह आणि @ आणि हॅश. सेम असंच जर केंद्र प्रमुखांचाही password लॉग इन होत नसेल तर त्यांचं सुद्धा password reset हा BO लेवलला होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे MDM portal. आता ह्याची पण वेबसाईट आहे education.maharashtra.gov.in आणि ती रिफ्रेश करून MDM आहे. आता MDMचा मुख्याध्यापक लॉग इन होत नसेल तर ते कुठून होणार, तर BO log in of MDM म्हणजे MDMचं जे BO log in असेल तिथून तुमचा password हा reset होणार आहे. त्याचाही डिफॉल्ट password काय असणार आहे, guest123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅश. म्हणजे MDMचं जे लॉग इन आहे ते तुम्हाला केंद्रप्रमुख लॉग इन वरून reset होणार नाही, हे सुद्धा तुमचं BO log इनलाच होणार आहे. ते सुद्धा MDMचे BO log in म्हणजे MDMचं जे काम पाहणारे ऑपरेटर आहेत त्यांच्याशी जर तुम्ही संपर्क केला तर ते तुमच्या शाळेचा password reset करून देतील.
त्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा सध्या जो आपण ज्याच्यावरती काम करत आहोत त्याचं लॉग इन होत नसेल तर आपल्याला ह्या पद्धतीने जाता येईल. वेबसाईट तीच आहे आणि लॉग इन लेवल HM आपल्याला करायचं होतं, पण काय झालं, password ने लॉग इन होत नाही. मग reset कुठून करायचा? तर सेम प्रोसेस मी सांगितलेली मगाशी जी school पोर्टलची आहे तीच school पोर्टलला जायचं आहे आणि school पोर्टलला जाऊन क्लस्टर लॉग इन करायचं. क्लस्टर लॉग इनवरून reset केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा, first change the password on school portal and then use to log in. म्हणजे एकदा केंद्र प्रमुख लॉग इन होऊन password reset केला की school पोर्टलवरती शाळेचं लॉग इन करायचं डिफॉल्ट password ने. मग password बदलण्यास सांगितलं जाईल, password बदलायचा आणि password बदलून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर, कधी कधी अपडेटला वेळ जातो, तेव्हा तुम्ही थोड्या वेळानंतर पुन्हा तुम्ही मुख्यमंत्री या शाळेच्या लॉग इन पेजवर जाऊन लॉग इन केल्यानंतर तुमची शाळेचं लॉग इन होईल. समजा नाही झालं तर परत एकदा reset करून परत एकदा नवीन password बनवावा, जेणेकरून लॉग इन त्या ठिकाणी अपडेटला वेळ जातो. समजा नाही झालं तर परत एकदा reset करावा, मग तुमचं लॉग इन त्या ठिकाणी होईल. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी password reset बाबत माहिती घेतलेली आहे. याबद्दल जर कोणाला काही अडचण असेल तर ते कमेंटमध्ये मला सांगू शकता.